हैदराबाद शहराच्या मध्य भागात सुमारे बारा एकर परिसरात वसलेला चौमहाल पॅलेस हैदराबाद निजाम घराण्याची खाजगी वास्तू असून अलीकडेच त्याची दुरुस्ती करून तो नागरिकांना बघण्यासाठी खुला करण्यात आला आहे. हैदराबादमधले अनेक ठिकाणं हे ऐतिहासिक ठिकाणं आहेत आणि पाहण्यासारखे आहेत. निजाम काळातले अनेक राजवाडे, म्युझियम आपण नेहमीच पाहत आलो आहे. परंतु हा जो पॅलेस आहे हा हैदराबाद निजामाचा आणखी एक पॅलेस जो मध्यंतरीच्या काळात बंद असल्यामुळे कुणी पाहिला नाही, आता तो ओपन झालेला आहे. CHOWMAHALLA PALACE नावाचा हा पॅलेस आहे. यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या महालामध्ये वेगवेगळ्या वस्तू ठेवायला मिळतात. तर आता आपण CHOWMAHALLA PALACE बघायला जाऊया. अतिशय सुंदर असा हा पॅलेस CHarminar हे जे ऐतिहासिक स्थळ आहे त्याच्या अगदी जवळ दोन तीन मिनिटाच्या अंतरावर आहे. चला. चौमहाल पॅलेस CHarminar पासून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर असून उत्तरेकडील प्रवेशद्वारावरील तिकीट Counterवरून तिकीट काढून पर्यटकांना प्रवेश करता येतो. मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केला की समोरच भव्य पटांगणातील बगीचा, त्यातील कारंजाचे टाके आणि त्यामागे दिसतो तो मुख्य महाल. या महालाकडे जाताना दोन्ही बाजूला बारा इमाम ही कमानी व अनेक दालने असलेली लांब लचक इमारत आपले लक्ष वेधून घेते. ही इमारत प्रशासकीय कामकाज तसेच येणाऱ्या पाहुण्यांसाठी गेस्ट हाऊस म्हणून वापरण्यात येत होती. या इमारतींच्या कमानीमधून चालताना या महालाच्या भव्यतेची कल्पना येते. हा जो समोर दिसतो तो मुख्य महाल अर्थात राजवाडा. असफजाहीच्या काळात इसवी सन सतराशे वीस पासून ही इमारत सत्तेचे केंद्र आणि निजामाचे निवासस्थान होते. पूर्वी या ठिकाणी जुना राजवाडा असावा. पुढे सलाबत जंग यांच्या काळात सतराशे पन्नास पासून येथे नवीन बांधकामे करण्यात आली व ती पुढे शंभर वर्षे चाललीत.
या राजवाड्यात प्रवेश केला की समोरच दिसतो तो भव्य दरबार हॉल. या दरबार हॉलमध्ये आतमध्ये संगमरवराचे फरस बंद असून त्यात उंच पिल्लर व नक्षीकाम केलेल्या छतात मोठाली व सुंदर महागडी झुमरे लटकलेली दिसतात. हॉलच्या मध्यभागात तख्त ए निशान म्हणजेच निजामशाहीचे आसन असून या ठिकाणी दरबार भरत असे. तसेच धार्मिक उत्सवाच्या वेळी या ठिकाणी उत्सव होत असे. या हॉलच्या दोन्ही बाजूंनी दोन मजली दालने असून त्यामध्ये आता ऐतिहासिक छायाचित्रे, निजाम काळातील प्राचीन वस्तू, फर्निचर, शस्त्रे इत्यादीचे प्रदर्शन मांडून त्याचे म्युझियम करण्यात आले आहे. या इमारतीच्या मागील बाजूच्या व्हरांड्यात भव्य पोलादी तिजोऱ्या एका रांगेत मांडून ठेवलेल्या आहेत. मुख्य राजवाड्याच्या मागील बाजूच्या पटांगणाला लागून जाणारा रस्ता चार महाल परिसरात जातो. हे चार महाल एकाच ठिकाणी असल्याने या परिसरास चौमहाल अशी ओळख मिळालेली आहे. या मागील पटांगणात मध्यभागी आयताकृती लांब पाण्याचे टाके व त्यामध्ये कारंजे व त्या भोवताल बगीचे आहे. समोर म्हणजेच दक्षिणेला उंचावर दिसतो तो आहे Aftab Mahal. या ठिकाणी उभे राहून समोर जे दिसतात ते चार महल. यामध्ये अगदी समोर जो दिसतो तो तहनियात महल, उजव्या बाजूचा आहे तो Afzal mahal आणि डाव्या बाजूचा आहे तो म्हणजे मेहताब महल. Aftab Mahal हा उंचावर असून याच्या आत समोरच दरबार हॉल आहे. या हॉलमध्ये आज सुद्धा आसन व्यवस्था करून ठेवलेली दिसते.
Aftab महलच्या बाजूच्या रस्त्याने या कमानीतून पुढे गेलो की या पटांगणात एका बाजूला व्हिंटेज कारचे म्युझियम ठेवलेले आहेत. या ठिकाणी काही जुन्या गाड्या आणि बग्गी मांडून ठेवलेल्या दिसतात. पूर्वी हा परिसर एकूण पंचेचाळीस एकर जागेत होता, परंतु आत्ता आपल्याला जे महाल दिसतात ते अवघ्या बारा एकरात आहेत. मुख्य राजवाड्याच्या बाजूला जो क्लॉक टॉवर दिसतो ते या परिसराचे पूर्वी पश्चिमेकडील मुख्य प्रवेशद्वार होते. हा संपूर्ण परिसर मध्यंतरीच्या काळात वापरात नसल्यामुळे त्यास अवकळा प्राप्त झाली होती. मात्र दोन हजार सालापासून त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू झाले. हा महाल टिकून राहावा आणि तो लोकांसाठी बघण्यासाठी उपलब्ध करून देणे हा यामागील हेतू होता. येथील काही भागात अजूनही कामे सुरू आहेत. या पुनर्निर्माणाच्या कामास आजवर अनेक पुरस्कार सुद्धा प्राप्त झाले आहेत. यामध्ये कल्चरल हेरिटेज कन्झर्वेशनसाठी युनेस्कोकडून देण्यात येणारा पुरस्कार तसेच इंटक या संस्थेकडून दोन पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांचा यामध्ये समावेश आहे.